Samachar Ab Tak, सत्य का साहस।
भिलगाव व कामठी परिसरात झालेल्या घरफोडी प्रकरणात यशोधरा पोलिसांनी तपास करून 5 आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणातील अट्टल गुन्हेगार राहुल माणिकपुरी व त्याच्या साथीदाराला यशोधरा पोलिसांनी अटक करून 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये आरोपींकडून 3 मोटरसायकल, 3 गॅस सिलेंडर आणि घरफोडीला लागणारे साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 आरोपींपैकी 2 आरोपी कळमना हद्दीतील रहिवासी असून 2 आरोपी यशोधरा नगर हद्दीतील रहिवासी असून 1 आरोपी भिलगाव परिसरातील रहिवासी असल्याची माहिती यशोधरा पोलिसांनी समाचार अब तकला सांगितली आहे. पुढील तपास यशोधरा पोलीस करत आहेत.
जे पोलीस ठाणे यशोधरा नगरच्या DB पथकाने एक रेकॉर्डवरील आरोपी राहुल माणिकपुरी याला आणि त्याचे साथीदार इतर 4 यांना ताब्यात घेऊन जी भिलगाव येथे घरफोडी झालेली होती 4 दिवसापूर्वी, तो गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याच्यासोबत त्या आरोपितांकडून एक नवीन कामठी येथील पण गुन्हा उघडकीस आलेला आहे. दोन्ही गुन्ह्याचा मिळून साधारणतः 2.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढे त्यांच्याकडे इंट्रोगेशन सुरू आहे. अजून घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. जो मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे या दोन्ही घरफोडीमधला हा संपूर्ण मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. आरोपी हे कळमना हद्दीतील आहे आणि 2 आरोपी हे यशोधरा नगर हद्दीमधील आहे आणि एक आरोपी हा भिलगाव परिसरातील राहणार आहे. यापैकी एक आरोपी जो राहुल माणिकपुरी आहे हा रेकॉर्डवरील घरफोडीचा अट्टल गुन्हेगार आहे आणि इतर आरोपींचा क्राईम रेकॉर्ड मिळालेला नाही आहे.
Samachar Ab Tak bureau report, Nagpur.